श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मराठी वर्षाचा पौष महिना सुरू आहे. मंगळवार सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संकष्ट चतुर्थी आहे. पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून येत आहे. प्रत्येक मराठी महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून गणेशाची आराधना करण्याची परंपरा आदिकालापासून सुरू आहे. गणेश व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकरच शुभ फल देतो. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. आबालवृद्धांचे आराध्य, सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. यामुळेच दैवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटतो. गणेश उपासक अनेक व्रत करतात. यासाठी गणेश भक्त उपासना करतात. त्यापैकी संकष्ट चतुर्थीचे सर्वात महत्त्वाचे मानले जाते. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणालाही करता येते. अंगारकी संकष्ट चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो. अंगारक म्हणजेच मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. मंगळवारी आलेली अंगारकी संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व देखील वेगळं असतं. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय करता येणार आहे. गणपती बाप्पांना बुद्धी, समृद्धी आणि यशाचे प्रतीक मानले जाते. तो विघ्नहर्ता म्हणून पूजला जातो. म्हणून कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करण्यापूर्वी त्यांची पूजा केली जाते. आपल्या मुलांना देखील अशीच बुद्धी प्राप्ती व्हावी, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, ते कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये यासाठी आईवडील भरपूर प्रयत्न करत असतात.
परंतु या प्रयत्नांसोबतच जर आपण काही विशेष स्थितीवरती उपाय जर केले तर त्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत असते आणि मुलांची प्रगती होत असते. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे खास मुलांसाठी केलं जातं. या दिवशी आईने हे व्रत केले तर त्याचे फळ हे नक्कीच मुलाबाळांना मिळत असते. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, सतत किरकिर करत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, कोणाचाही ऐकत नसतील, मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांना नजरबाधा होत असेल तर हा दिवा तुम्ही नक्की लावा. हा दिवा जर तुम्ही मुलांसाठी लावला तर मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा या दिव्यासारखाच लख प्रकाश येईल. तसेच तुमची मोठी मुलं असतील, शिक्षण घेत असतील, त्यांच्या शिक्षणामध्ये मन लागत नसेल, त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल, तुमची मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल, सतत मुलं विसरत असतील तर हा दिवा तुम्ही आवर्जून लावा. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा ती जागा प्रकाशित होत असते आणि हाच दिवा जर आपण मुलांसाठी लावला तर मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा लख प्रकाश येतो. त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या अडचणी सुरू आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या अंगारकी संकष्टी चतुर्थीला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाने थोडं थोडं पंचामृत टाकायचं आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. गणपतीची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचं आहे आणि हे अभिषेक केलेलं पाणी जे आहे तर ते मुलांना तुम्हाला तीर्थ म्हणून पाजायचं आहे. यामुळे मुलांची बुद्धी जी आहे तर ती तल्लख होते. मुलं जो काही अभ्यास करतात तर ते त्यांच्या लक्षात राहतं. मुलं पटकन गोष्टी ज्या आहेत तर त्या विसरत नाहीत. यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय केला तरी चालेल किंवा सायंकाळी करायचा आहे. तर एक मातीची पंती घ्यायची आहे. ही पंती तुटलेली फुटलेली अशी नसावी. चांगली एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर मग जे तेल आहे ते तुम्ही घालू शकता. आणि त्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी टाकायची आहे. आणि यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकू आणि तूप मिक्स करून एक स्वस्तिक काढायचा आहे आणि त्या स्वस्तिकवरती हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला पाच अखंड काळे मिरे जे असतात तर ते टाकायचे आहेत आणि पाच भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर टाकायचा आहे. आणि जी तुम्ही वात लावणार आहात तर ती तुम्हाला हळद कुंकू लावून लाल पिवळी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दुहेरी कापसाची वात त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करणं शक्य नसेल तर एकदा केलं तरीही चालेल. यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला सोळा वेळा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून मुलांची प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि आता हा दिवा तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीला लावल्यानंतर तुम्हाला सलग एकवीस दिवस हा दिवा मुलांसाठी लावायचा आहे. एकवीस दिवस तुम्हाला जे दिव्यामध्ये काळे मिरे आहे तर ते बदलायचे आहे. एक डब्बी घ्या, डब्बीमध्ये हे काळे मिरे जे आहेत तर ते तुम्ही दिव्यातले काढून त्याच्यामध्ये ठेवायचे आहे. वाती ज्या आहेत तर त्यासुद्धा बदलायच्या आहेत. तसेच कापूरवड्या ज्या असणार आहेत तर त्या जळून जातील किंवा त्या वितळतील किंवा तशाच राहिल्या तर तशाच ठेवायच्या आहेत, त्या बदलण्याची गरज नाही. फक्त दिव्याची वात आणि जे काळे मिरे आहेत तर तुम्हाला ते दररोज बदलायचे आहेत. नवीन काळे मिरे आणि नवीन दोन वाती ज्या आहेत तर त्या दुहेरी वात घ्यायच्या आहेत आणि ती तुम्ही लावून हा दिवा आपल्या मुलांसाठी आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. आणि जी सेवा मी तुम्हाला आत्ता सांगितलेली आहे तर ती सेवासुद्धा तुम्हाला करायची आहे. सलग एकवीस दिवस हा उपाय करून झाल्यानंतर बावीसाव्या दिवशी तुम्ही जे काही काळे मिरे साठवून ठेवलेले आहेत, ज्या वाती असणार आहेत तर त्या तुम्हाला एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत.
आणि त्यामुळे तुम्हाला त्या जाळून टाकायच्या आहेत आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फक्त एवढा एक उपाय तुम्ही या अंगारकी चतुर्थीपासून आपल्या मुलांसाठी करून पहा, शंभर टक्के याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होणार आहे. आपल्या मुलामध्ये तुम्हाला खूप चांगले बदल आहेत तर ते जाणवतील. आता तुम्ही हा उपाय सुरू केला, दोन दिवस पूर्ण झाले, तिसऱ्या दिवशी जर स्त्रियांना मासिक धर्म आला तर तुम्हाला बाहेरगावी जाण्याची वेळ आली, अशा वेळी हा उपाय तुम्ही करायचा नाही. हा उपाय तुम्ही तुमच्या स्वतःच्याच घरामध्ये करायचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही अडचण आली तर तीन ते चार दिवस सोडून देऊन पुन्हा हा उपाय करायचा आहे कंटिन्यू. म्हणजे दोन दिवस पूर्ण झाले, मग तिसरा दिवस पकडून तुम्हाला एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. खूप म्हणजे खूप प्रभावी ही सेवा आहे. यामुळे आपल्या मुलांची भरभरून प्रगती होणार आहे. आता तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर मग दोन मुलांसाठी तुम्हाला दोन दिवे लावायचे आहेत आणि एक मुलगा असेल तर एका मुलासाठी एक दिवा लावायचा आहे. तर अंगारकी संकष्टी चतुर्थीला प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हा असा एक दिवा लावायचा आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.